नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे भुलेश्वरच्या फुल मार्केटमध्ये, जिथे सगळ्या टाईपची फुलं अगदी स्वस्तात, मस्त, अगदी होलसेल रेटमध्ये मिळतात. तर चला, तेथील एक दादांशी आता आपण संवाद साधू. भुलेश्वर फुल मार्केटला येण्यासाठी चर्नी रोडवरून तुम्ही पांजरपोळमध्ये या आणि तिथून कोणालाही विचारा भुलेश्वरचं फुल मार्केट कुठे आहे. कबूतरखान्याच्या जरासं पुढे चालत आलं की तुम्हाला उजव्या हाताला क हे फुल मार्केट दिसेल. नमस्कार दादा, अ, नाव काय आपलं दादा?
नमस्कार. विनय विवेकानंद कदम.
अच्छा, हा व्यवसाय किती वर्षापासून आपण करताय?
हा व्यवसाय पंजोबांपासून आमच्या चालू आहे.
अच्छा, पणजोबांपासून, म्हणजे जवळजवळ शंभर एक वर्ष झाली असतील, ऑलमोस्ट झालीच असेल ना?
पंजोबांपासून ऐंशीच्या ऐंशीच्या आसपास.
ऐंशीच्या आसपास झाली. तर मंडळी बघू शकताय, जवळजवळ ऐंशी वर्षापासून हे दादा इथे व्यव व्यवसाय करतायत. म्हणजे त्यांची पिढी इथे हा फुलांचा व्यवसाय जवळजवळ ऐंशी वर्षापासून करतायत. तर चला आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया अधिक त्यांच्या या धंद्याविषयी. दादा, तुम्ही सांगू शकाल का ही तू तुम्ही सगळी फुलं कुठून आणता?
ही सगळी वेगवेगळ्या गावची आलेली आहेत फुलं.
अच्छा, हे हे काय झेंडू?
हे झेंडू आहे, ऑरेंज झेंडू आहे, ऑरेंज झेंडू आहे, येलो झेंडू आहे, हे बिजली आहे, हे शिर्डीवरून गुलाब येतो, शिर्डीचा गुलाब आहे, हे गावठी गुलाब आहे, हे गावठी गुलाब, हे चाफा,
अच्छा, हे बिजली. अच्छा अच्छा, हे गावठी गुलाब. अच्छा, म्हणजे जे आपण प्रॉपर कुंडीत लावतो ते ना?
हां, हे गुलकंदाला वगैरे वापरतात ते हे गुलाब गावठी.
ओके ओके ओके, हे बघा जे आपण ओके ओके.
हा गावठी गुलाब गुलकंद आईस्क्रीम वगैरे बनवला.
आणि चाफ्याची फुलं?
ही चाफ्याची फुले, ही चाफ्याची फुलं, ही vasai विरार त्या साईडची येतात, भिवंडी वाड्यावरून पण येतात.
अच्छा, ही ही चाफ्याची कुठून येतात? ओके ओके. अच्छा, आणि हे
दुसरी कणेरी, ही तगरची वेणी आहे.
हे बनवलेले का तुम्ही बनवता?
नाही, ही रेडीमेड येते, तिकडे वसईला बनवली जाते.
हे रेडीमेड आहेत. Okay okay.
दुसरे कागड्याची फुलं येतात.
अच्छा, हे काकड्याची फुलं.
ही दुसरी कणेरी आहे इकडे,
हे कणेरी.
ही बँगलोरवरून येते कणेरी.
हो का? हो, बघा तुम्ही बघू शकताय, इथे आपल्याला दुकानांचं एकच दिसतंय, पण ह्यांच्याकडे अनेक राज्यातून ह्यांच्याकडे ही वेगवेगळ्या टाईपची फुलं येत आहेत आणि ते हे दादा आपल्याला होलसेल रेटमध्ये विकत आहेत. तर आता आपण प्रत्येक फुलांचे रेट जाणून घेऊया. दादा, हे कशी किलो दिली?
ही चाळीस रुपये किलो येतात.
अच्छा, आणि मग रोजचा वेगवेगळा असतो का?
रोजचे बाजार वेगवेगळे असतात, रोजचे बाजार वेगवेगळे, आवक जास्त झाली.
आणि मग अ, जो आपण आता आम्ही नेहमी साध्या मार्केटमधून घेतो आणि तुमच्या मार्केटमध्ये तर फरक काय? तुमच्याकडे स्वस्त.
आमच्याकडे जेवढा माल जास्त आहे तेवढा आम्ही रेट कमीमध्ये माल काढत असतो.
अच्छा, म्हणजे जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलात.
हां, क्वांटिटी जेवढी जास्त आली तेवढा रेट कमी असतो.
अच्छा, तर
फक्त सणासुदीला रेट जरा वाढतो.
ओके. आणि डेली अपडाऊन असतात?
डेली अपडाऊन चालू असतो.
अच्छा, आता हा ऑरेंज झेंडू कसा?
हा पण चाळीस रुपये किलो.
अच्छा, आणि ह्या झेंडूत आणि ह्या झेंडूत काही फरक आहे का?
काही नाही, दोन्ही सेमच आहे.
अच्छा, हे दोन्ही सेम. हे पण तेच ना?
हो, हे बिजली आहे, ही चाळीस रुपये किलो आहे आणि गुलाब साठ रुपये किलो आहे.
हां. अच्छा, आणि हे वेगळं ना, जे मगाशी मला दाखवलं ते वेगळं?
हां हां, तो साधा, हा साधा गुलाब आहे, हा शिर्डीवरून येतो.
हाच्या साधा. अच्छा, हा शिर्डीचा गुलाब आहे. हा कसा?
हा साठ रुपये किलो आहे.
अच्छा, किती येतात किलोमध्ये?
अंदाजे म्हणजे किती बसत असतील?
किलोमध्ये अंदाजे शंभरच्या वरती फुलं.
अच्छा, शंभर रुपयाला म्हणजे साठ गुलाब येतात अंदाजे.
साठ रुपयाला शंभरच्या वरती फुलं बसतात.
अच्छा, साठ रुपयाला शंभरच्या वर भरतात. हा पण तोच आहे ना गोंडा?
तोच झेंडू.
आणि हे कशी फुलं किती कसे देता?
हे गावठी गुलाब आहे. हे दहा रुपये पॅकेट, पाच फुलं असतात.
अच्छा, पाच फुलं दहा रुपये. आणि हे म्हणालात ना बँगलोरवरून येतं.
हां, ही कणेरी आहे.
अच्छा, हे कसं?
ही सध्या चारशे रुपये किलो चालली आहे. हे दहा दहा रुपयाची पॅकेट आहे.
चल.
घरगुती सगळ्यांना परवडत नाही, दोनशेची शंभरची नाही, त्यांच्यासाठी आपली सेवेसाठी दहा दहा रुपयाची पॅकेट करतो.
अच्छा, म्हणजे सर्वात कॉस्टली आहे ना हे फुल?
कॉस्टली याच्यापेक्षा मोगरा असतो, तो मोगरा संपलेला आता.
ओके. आणि हे पण कॉस्टली आहे ना?
हो, ते पण दहा रुपये पॅकेट आहे, सहा फुलं आहेत सगळे.
दहाला सहा. अच्छा. आणि ही वेणी?
ही वेणी दहा रुपये.
अच्छा. आणि ही?
हिची बांधणी डबलमध्ये, सिंगल नाही, हे डबल बांधणीची, एका वेळेला दोन फुलं बांधली गेले.
हो का? अच्छा अच्छा, हे बघा, हे डबल बांधणीचे फुलं आहे, ती वेणी आहे. हे बघा, दहा रुपयाला आहे. आणि ही?
ते दहा रुपयाचं पॅकेट आहे.
अच्छा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय, जर कोणाला वाडी वगैरे बनवायची असेल तर ते तुम्ही करता का?
नाही, ते डेकोरेटर समोरच्या गल्लीत आहेत सगळे.
अच्छा, म्हणजे ते तुम्ही नाही, तुम्ही फक्त तुम्ही फक्त फुलं प्रोव्हाइड करता.
ते डेकोरेटरवाले वेगळे आहेत, आम्ही फक्त होलसेलवाले, फक्त रेट माल विकायचा.
ओके. दादा, मग आता तुमच्याकडे जर आम्हाला फुलं घ्यायला यायची असेल तर हे जे मार्केट आहे भुलेश्वरचं मार्केट, हे किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत चालू असतं?
हे मार्केट सकाळी पाच वाजता ओपन होतं, पाच ए एमला, ते रात्री नऊ पी एमपर्यंत चालू असतं.
अच्छा, म्हणजे सकाळी पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं.
नऊ वाजेपर्यंत चालू, कंटिन्यू चालू.
अच्छा.
फक्त सव्वीस जानेवारीला मार्केटची पूजा असते, त्या दिवशी दुपारी जरा मार्केट एकच्या नंतर बंद असतं.
अच्छा.
बाकी इतर दिवशी बारा महिने तुम्हाला चालू भेटणार.
अच्छा, शकते. हे असं मार्केट आहे आणि सकाळी इथे दोन्ही साईडला व्यापारी बसलेले असतात. आणि ह्या मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हे मार्केट चालू असतं, कधीच बंद नसतं, फक्त सव्वीस जानेवारी सोडून. तर आता तरुण पिढी व्यवसायाकडे वळते, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल आजच्या तरुण पिढीला? ब पण आजकाल बरीच बराच जो तरुण वर्ग आहे तो काही ना काहीतरी स्वतःचा व्यवसाय करायला बघत असतो, तर तुम्ही काय तरुणांना मार्गदर्शन कराल?
व्यवसाय व्यवसाय करणं चांगलं आहे. तुम्ही स्वतःच्या हक्काचे मालक असता, कोणाला तुम्हाला ऐकायला लागणार नाही. जे तुम्हाला मर्जी वाटेल तो तुम्ही व्यवसाय बिंदास करू शकता.
ओके.
नुकसान झालं तरी आपलं, फायदा झाला तर जास्तच आपलं.
हो हो, नक्कीच. तर आजच्या तरुणांनी ह्या दादांचं म्हणणं नक्की ऐकावं आणि स्वतःचा व्यवसाय चालू करावा असंच मला वाटतंय.
कितना वीस करके दो. एक दोन.
दादा, तुम्ही होम डिलिव्हरी करू शकाल का?
होम डिलिव्हरी नाही, इथे येऊन लाईव्ह बघून तुम्ही जो पसंत पडेल तो माल घेऊन जाऊ शकता.
हां. आणि जर बल्क क्वांटिटीमध्ये जर असेल तर तुम्ही पोचवू शकाल ना कुरिअरने?
कितना? ठीक आहे, प्रयत्न करू त्याविषयी.
ओके ओके, नक्कीच. दादा, खूप छान माहिती सांगितली, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, येत राहा.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. युजफुल वाटला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.